पुढे घेणार आग... मामा कोण कुठल्या प्रकरणात तुम्ही आज पोलीस निरीक्षकांची भेट घेतली काय तुमची मागणी जैन बोर्डिंग घोटाळ्यामध्ये आपण बघितलं तर महावीरांचं मंदिर आणि जैन बोर्डिंग मध्ये असलेल्या विद्यार्थ्यांचं वस्तिगृह कशा पद्धतीनं घाण ठेवलं आणि ह्याच्यामध्ये जे जे बिल्डर होते जे जे संचालक होते आणि त्यांना मदत करणारे शासकीय ज्या संस्था होत्या त्याच्यामध्ये रजिस्टर ऑफिस असेल धर्मदाय आय। आयुक्त असेल त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्या बँकेने हे कर्ज दिलं आहे ह्या बँकेचं कशा पद्धतीनं त्यांची जे काही नियम आहेत अर्बन बँकेचे जे काय आहेत त्या नेमाला पाठवतून कशा पद्धतीनं त्यांनी हा जमीन विक्रीचा व्यवहार केला आहे ह्याच्यामध्ये मलाच ना अख्ख्या पुणेकरांना जैन समाजाला सगळ्यांनाच ह्याच्यामध्ये संशयाशी पाल सगळ्यांमध्ये चुकचुकलेली आणि ह्याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये जैन समाजाच्या काही युवकांनी इथं तक्रार दिली होती आणि मग त्या तक्रारीचं त्याबद्दलच मी चर्चा केली की साहेब तुम्ही याच्यामध्ये तुम्ही काय केले पण त्या तक्रारीमध्ये जैन समाजाची तक्रार होती त्याच्यामध्ये जे काय मुद्दे आहेत ते मुद्दे त्याच्यामध्ये नाहीये तुम्ही म्हणलं याच्यामध्ये माझ्या वतीने एक अर्ज मी आज तुम्हाला देणार आहे त्याची मी साधक बाधक चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की जो जैन समाजाच्या लोकांनी दिलेला जो अर्ज होता तुमच्याकडे त्याच्यामध्ये काही गोष्टी अजून त्यामध्ये राहिलेल्या आहेत सहित मी माझा स्वतःचा आज तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज देतोय याचा तपास तुमच्याकडनं या ठिकाणी झालं पाहिजे आणि त्याचमध्ये तुम्ही नाही केलं तर आम्ही माननीय आयुक्त साहेब पोलीस त्यांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं जरी नाही झालं तर शेवटी आम्ही न्यायालय प्रक्रिया आम्हाला न्यायालयात जावंच लागणार आहे कारण हा कांड आहे ना हा कांड इतका भयानक आहे की टेंडर पद्धत त्याच्यामध्ये मी आत्ता सा पी आय साहेबांशी बोललो आहे त्याच्यामध्ये माझे अनेक मुद्दे आहेत आणि त्यामध्ये मनपा पुणे महानगरपालिकेला जे प्रकरण तुम्ही सबमिट केलं त्याच्यामध्ये आणि जे गोखले बिल्डर आहे ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि हा चुकीच्या पद्धतीनं पुणे महानगरपालिकेमध्ये हा प्रस्ताव मान्य केला आणि तो तुम्ही त्या सगळ्या कागदपत्राला जॉईंट केला पण त्याच्यामध्ये बिल्डरने जागा घेतली तर संचालकांनी प्रस्ताव दाखल केला आणि त्याच्यामध्ये मग ते असणारे मग त्या त्रुट्या आहेत त्या तुटी बी दाखवण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये आता पी आय साहेबांशी आहे मनपाचा प्रस्ताव असेल दुसरा बुलढाणा बँकेमध्ये ज्या बँकेला नेम नेमवले आहे का नाही त्या बँकेने किती पैसे कोणाला दिले पाहिजे कुठल्या कागदपत्र दिले पाहिजे सर्च कुठला घेतला पाहिजे ह्याची तुम्ही तपासणी केली पाहिजे बुलडाणा बँकबरोबर बरोबर ती कर्नाटकची एक कुठली तरी बँक आहे त्या बँकेचा एक तपास केला पाहिजे आणि सगळं गोलमाल व गोखले बिल्डरनी सगळ्यांनी संगत मताने आणि बँकेतले काय संचालक मंडळी असतील त्यांनी एकत्र मिळून केलेला हा आहे आता परत त्यानंतर संचालकांनी किती संचालकांनी त्या रजिस्टरवर सहाय्य केल्या किती राजीनामा दिले कोणाचं बहुमत होतं हे सगळं तापसाची वेळ आली आणि ह्यांच्या ह्यांना किती बिल्डर करून ह्याच्यामध्ये लाभ झालाय याची चौकशी त्याच्यामध्ये केली पाहिजे ही जी टेंडर प्रक्रिया आहे ही टेंडर प्रक्रियेमध्ये मग ती कंपनी कोण आली ती ब्रिट नावाची कंपनी ही गोखलेंचीच होती मग गोखल्यांनी जे सगळं मॅनेज केलं का ह्याचाही तपास केला आणि त्या टेंडर प्रक्रियेमध्ये मूल्यांकन एक मंडलिक नावाच्या कंपनीने केलं आणि त्याचं मूल्यांकन दोनशे तेवीस कोटी रुपयाचं आणि मग दोनशे तेवीस कोटी रुपयाचं तर गोखलेनी तीनशे कोटी दोनशे तीस कोटी रुपये भरले पण ज्या दोन बा दुसऱ्या कंपन्या होत्या बडेकर आणि रांधनेकर या दोन कंपन्यांनी एकाने दोनशे कोटी रुपये भरले एकाने एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये भरले आता जर एवढ्या मोठ्या कंपन्या त्यांचे सगळे त्यांचे सी ए बी ए सगळे तर त्यांना जर हेच कळलं नाही दोनशे तीस कोटी रुपयाच्या पुढे आपण पैसे भरा तेवीस कोटीचे आपण भरायला पाहिजे तर ह्यांनी खाली का भरलं म्हणजे ह्या कंपन्या गोखले कंपनी बडेकर कंपनी ह्या सगळ्या कंपनीने एकत्र केलेला धोळ आहे आता त्याच्यामध्ये हा हे सगळं प्रकरण मग धर्मदायकांकडे गेलं धर्मदायक त्यांच्या हे कसं लक्षात आलं की ते सगळे त्यांनी पेपर बघितले असेल जे फॉर्म भरले ते एकाच टेबलवर भरले टाईप एकच आहे त्याचे सगळे अक्षर सारखे आणि मग हे त्यांच्या लक्षात कसं नाही आलं आणि प्रामुख्याने त्यांच्या हे लक्षात द्यायला होतं की दोन त्यांनी पहिले बाद करायला पाहिले होते तर त्यांनी ते बाद नाही केले आणि गोखलेला त्यांनी ते देऊन टाकलं पण जर दोनशे तेवीस कोटीच्या पुढे नसेल तर बाद झालं बाद झाल्यानंतर आपल्याला त्याला मुदतवाढ द्यावी लागते आणि मुदतवाढ द्यावी दिल्यानंतर मग परत ती प्रक्रिया होती पण बी याच्यामध्ये या संशयाची सुई जाते त्यांनी सगळ्यांनी मिळून हात केलेला महागोटाळा ह्याच्यावर बी त्यांनी चौकशी केली पाहिजे मग रजिस्टर ऑफिस मध्ये कशा पद्धतीने नोंदणी झाली कशावर खरेदी करत झालं त्या खरेदी करताना सगळे संचालक होते का का याची चौकशी केली पाहिजे मग तो बिल्डरचा तो विषय आपण बोलतो जे तीन बिल्डर एकत्र आले ही सगळी घटना या बिल्डरांनी पुणे शहरामध्ये आतापर्यंत जिथं जिथं कामं केली त्या कामाचं के ऑडिट काम झालं पाहिजे आणि जर एवढे महाघोटाळा करणारी ही सगळी मंडळी असतील तर बडेकर आणि गोखलेंनी आत्तापर्यंत केलेले सगळे झोड हे जर समाजापुढे आणायचे असतील कोणा त्याच्या मागं कोण आहे याचा तपास अधिकाऱ्यांनी केला पाहिजे कारण आज पुणे शहरामध्ये गेल्या दहा वर्षात बडेकर आणि गोखले धुमाकूळ झाला आहे प्रशासन हाताशी धरले चुकीची कामं करतात त्यांच्यावर प्रेशर टाकतात या आत्तापर्यंत सगळे ऑडिट झाले पाहिजे याचं आणि याच्यामध्ये तुम्हाला कळन की यांनी किती मोठा भ्रष्टाचार केला आहे ह्या फक्त म्हातारी मेलेलं नाही काळ फोकवलेला आहे आपण ज्या अंगणात उभं राहिले तर पुणे विद्याचं माहेर इथं विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठामध्ये आपल्याला माहिती आहे की जगातला सगळा विद्यार्थी इथं शिकायला तुम्ही या संपूर्ण प्रकरणात रवींद्र मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप केले होते सुरुवातीपासून त्यांच्या विरोधात काही तक्रार देणार आहात त्यांच्याविरोधात काही सांगण्यासाठी इथं आलात का, का, का नाही आता याच्यामध्ये ऑडिट झालं की ऑडिट मध्ये आणि पोलिसांमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होणार आता आपलं ठरलं की नाव नाही घ्यायचं आणि घेणार नाही आता ठरलंय जरा तुम्हाला वाटतंय काही सहभाग आहे कारण तुम्ही दहा दिवस तुम्ही त्यांच्या नावानं रोज काहीतरी ट्विट होता रोज बोलत होता आणि आता अचानक म्हणतं की त्यांचं नाव नाही घ्यायचं तुम्हाला काय वाटतं काय झालं का असं अचानक नाही नाही आता जर थोडं आपण पुढे जायचं राजकीय नाव न घेण्यासाठी एकनाथ शेत द्यायचं नाही थोडं पुढे पुढे जाऊ घालून राहायचं हे झाल्यानंतर याच्यामध्ये जे मूल्यांकन केलं ती मंडली कंपनी त्याचा बी शोध घेतला पाहिजे आता तुम्हाला जे काय अपेक्षित आहे हे सगळं दहा दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी झालेलं आहे ऐका ना ऐका ना मी आता तक्रार दिली त्या सगळ्या प्रकरणामध्ये जे जे दोषी असेल त्यांनी पोलिसांनी याच्यामध्ये कारवाई केली पाहिजे मग रवी धंगेकरचं ना आलं तर रवी धंगेकर आता याच्या पुढचं जे जे येते त्यांना त्यांनी दोषी धरलं पाहिजे त्यांना पोलीस कारवाई झाली पाहिजे आणि मी इथे गब असणार नाही हे सगळं पुरावे वगैरे आहेत काही कारण तुम्ही इतके ते सातत्यानं म्हणत आले की त्यांच्याकडे काहीच पुरावे नाही ते आरोप करताय तुमच्याकडे काही पुरावे आहेत का नाही नाही या संपूर्ण भाऊ याचा समज असल्याचे असे काही पुरावे तुम्ही पोलिसांना दिले नाही नाही आता याच्यामध्ये नाव घ्यायचं डरलं परत आता तुम्ही मला तिकडे न्यायची इच्छा घेत नाही तुम्हीच नाव घेतलं आम्ही सर्वात आधी सर्व सांगू का याच्यामध्ये मी सविस्तर बोलणार आहे आता मी बोलणार एका दिवसा तक्रार सुरुवातीला तुम्ही नाव घेत नाव नाव होता आता तक्रार देण्यानंतर त्यांचे पुरावे किंवा त्यांचं नाव तुम्ही का घेत नाही आता काय झालं नेमकं कि दोन दिवसापासून ते नाव का घेता येईल माध्यमांसमोर जरी नाव घेणार नसलं तरी आता तक्रार देताना आता नावाचा उल्लेख आहे का नाही तक्रार देताना जे जे दोषी असेल रवी रंगेकर ह्याच्यात दोषी असेल तर रवी रंगेकरला अटक करा तुम्हाला काय सांगेल जे दोषी असतील त्यांना अटक करा कोणाला सोडू ना पोलिसांनी कालावधी दिली दिली दोषी सगळ्यांकडे मी सगळ्यांचीच मागणी केली आहे बघा माझ्याकडे ते आता याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं की तुम्ही मी तुम्हाला एक त्यांना एक आज माझं पत्र व्यवस्थित जाईल आता त्यांची जी चर्चा केली सात दिवस यांची वाट बघणार सात दिवसांनी आमचे पुण्याचे आयुक्त पोलीस साहेब पोलिसांकडे जाणार आयुक्तांना देणार सात दिवस त्यांनी नाही केलं दरवाजे उघडणार ठोठवणार न्यायालयाने आपल्याला पुढं जे काही मार्ग असेल गुन्हा दाखल काही ते मार्ग त्यांनी उघडे करून दिले तर ज्यांची ज्यांची तपासणी मी एकच नाही मग त्या प्रोजेक्टसाठी गोखले आणि बडेकर प्रोजेक्टची सगळ्यात पण झालेल्या सगळ्यांचं ऑडिट करा जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा गोखले चे ते मग पार्टनर होते आतापर्यंत म्हणून तर आता तुम्हाला तुम्हाला पुरावे पाणी म्हणलं पुरावे गोळा करतोय ना पुरावे गोळा करतो मी ज्यांचे ज्यांचे पुरावे तुमच्या समोर येतील म्हणून गोखले बिल्डर आणि बडेकर यांचे सगळे ऑडिट केले पाहिजे ही मागणी मी मुख्यमंत्र्यांना करणार की ह्याचे मग दूध का दूध पाणी का करणार ते म्हणतात कागद दाखवतो कागद दाखवणार दाखवणार बंद करावं लागत नाही हे तुमचं म्हणणं बरोबर आहे ह्याच्यामध्ये आपण यांची नावं टाकली तर यांचा प्रस्ताव हे यांच्या माध्यमातून वरिष्ठांच्या कळवतील आणि त्याचे सगळे ते माहिती मागून घेतील यांना अधिकार आहे आपल्याकडे अॅक्ट चालतो पोलिसांकडे तक्रार जर आली तर त्या वेळेचे ते सगळे प्रस्ताव मागून घेतील आणि मग ती एकदम एकत्र होईल त्याच्यामध्ये माझे वैयक्तिक का का तुम्हाला तुम्हाला अजून माझ्या हातामध्ये काय ते समन्स पडलं नाही पण जर न्यायालयात हा विषय गेला असेल तर न्यायालयाचा आदर करून मी कोर्टामध्ये जाईल कालच आमचे वकील भेटले मित्र मित्रपरिवार भेटला आमचा आशिम सगोदे साहेब भेटले त्यांनी सांगितलं की मी तुमची केस लढायला तयार आहे आणि मग आता त्यांची माझ्या हातात पडलं तर मी जो माझ्या विरोधात जो आहे का त्याचं नाव पाटील तर त्याला मी तो जी आबरू किती गेली त्याचा तपासणी करतो कारण तो, तो गुन्हेगार होता त्याचे पेपर माझ्याकडे आहेत आता त्याच्यानंतर त्याची आबरू किती महत्वाची होती त्यात त्यांनी कोर्टात सांगितलं की मी तुमचे कारण किमान समज चालणार होते किमान समज चालणार नाही तुम्हाला या प्रकरणामध्ये तुम्ही तर मोह यांच्यावरती आरोप केले होते आम्हाला हा प्रश्न पडलाय की मुलीकर मोहोळ यांचं नाव घेऊन इतका मोठा दिवाळीत मोठे मोठे फटाके फोडले आणि आता जेव्हा पोलीस स्टेशनला येतात तेव्हा तुम्ही त्यांचं नावच घेत नाही आता आता बघा तुम्हाला सांगू का आता याच्यामध्ये कालपर्यंत कोण होते हे धंगेकर वेडे झाले व्याडा झालाय आता मी एकदम सुधारलं कारण जैन मंदिर मिळेल अशी मला आशा आता बरं ज्यांनी हा पुढाकार घेतला त्यांचंही मी कौतुक करून पण ते पुढाकार घेताना तर ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला सांगतो मी आता पुरावे गोळा करतोय मी बडेकर आणि गोखलेंचा जे ऑडिट करायला मी देणार तुम्हाला व्यवस्थित पुरावे देणार आहे आता पुरावे निश्चित बोलणार आता नाव घेणार नाही पुरावे देणार हातात आणि त्याची तयारी चालू आहे आणि ती तुम्हाला थोड्या दिवसात हा संपलेला विषय ही लढाई संपलेली नाही तुमच्या माहिती कामा ही लढाई संपलेली नाही ही लढाई शेवटच्या टोकापर्यंत जाणार आहे जो दिवशी असेल त्याच्यावर कारवाई होणार आहे आणि नाही होतं आम्ही न्यायालयात जाणार ही लढाई संपलेली नाही हे तुम्ही समजू नका की लढाई संपली ज्यांना माहिती ज्यांनी ज्यांनी पाप केलंय त्यांनी समजू नका की धंगेकर थांबले अजिबात थांबले धंगेकर आहेत भाजप ऑपरेशन लोटस करते म्हणजे तुमचा पक्ष असेल किंवा मग राष्ट्रवादी अजित नेते त्याच्यामध्ये शिवसेना अस्वस्थ आहे अजित पवारांचा अस्वस्थ आहे माहिती आहे मला बघितलं वाटतं का मी अस्वस्थ आहे अजिबात असं लढणारी ला, लोक शिवसेनेमध्ये लढणारी लोक ती लढत राहणार आणि सर्वसामान्याला चेहरा देणारी शिवसेना आहे तुम्ही बघा माझ्या बसता मागत इतिहास बघा ज्यांना काही राजकीय परंपरा नाही राजकीय त्यांना कौटुंबिक काय हे नाही असे सर्व सामान्य रिक्षावाले छोटे मोठे अवसायीची मुलं आज मुख्यमंत्री माझ्यासारखे आमदार बिमदार झाले त्यामुळं शिवसेनेला काय ताकदीची लोक लागत नाही ही फक्त लढणारा कार्यकर्ता लागतो तो लढणारा कार्यकर्ता ओके थँक्यू